आणि धर जरासा मोबाईल.
टाळी वाजवा. या मंडळीने काहीही म्हटलं, कुठलंही प्रमाण म्हटलं, तेव्हा तुम्ही हाताने टाळी वाजवत चला, मुखाने नामस्मरण करत चला. कारण देवी दिला देह भजन गोमटा. देवी दिला देह भजन गोमटा. देवाने सुंदर असा नरदेह दिलेला आहे बाबांनो. या नरदेहाचं सार्थक करायला शिका. नरदेहाचं सार्थक केलं माझ्या नामदेव, तेही मनुष्य होते, त्यांनीही पृथ्वी लोकांमध्ये जन्म घेतलेला होता, पण त्यांनी देवाची काय केली होती? भक्ती केली होती. भक्तीच्या पोटावर, भक्तीच्या जीवावर जगाच्या मालकाला दर्शन द्यावे लागले. मग तेवढी भक्ती केली तर का देव आपल्याला दर्शन देणार नाही बरं? देईल ना देव दर्शन. पण आपण तशा प्रकारे देवाची भक्ती करतो का? आपण देवाची भक्ती करत नाही. आपलं कसं आहे ना, जोपर्यंत आपला धंदा चालतो, जोपर्यंत आपलं काम व्यवस्थित चालतं, तोपर्यंत देव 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 करतो. ज्या दिवशी आपलं काम होत नाही त्या दिवशी आपण कुणाला द्वेष देतो? देवाला, की देवा तुझ्यामुळे आमचं नुकसान झालं, उद्यापासून तुझी भक्ती आम्ही करणार. पण ऐका ना, देवाने सुंदर असा नरदेह दिलेला आहे. 9000 ओव्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेल्या आहेत. कितीतरी दुःख त्यांना जगाने दिलं, शेण काय फेकलं, जेवायला अन्न सुद्धा दिलं नाही ज्ञानोबारायांना. काय दिलं नाही? अन्न दिलं नाही. मग मला सांगा, त्यांनी त्या 9000 ओवींमध्ये एका तरी ओवीमध्ये लिहिलं आहे का की या जगानं मला त्रास दिला?
लिहिलं आहे का? कारण या जगामध्ये आलं ना, नावं ठेवणारे लोक एक नंबर असतात, बोलणारी लोक पुढे असतात. पण ऐका, जी व्यक्ती आपल्याला नावं ठेवते ना, त्यांच्याच जीवावर आपण कुठे जातो? पुढे जातो. कारण रात्र झाली की दिवस होतो, दिवस झाला की रात्र. कुणावर सुख आहे तर त्याच्या मागे दुःख, कुणावरती दुःख आहे तर त्याच्या मागे सुख येतं. पण ऐका, दुःख बांधवडी आहे हा संसार आणि सुखाचा विचार नाही कोठे. या मनुष्य जन्मामध्ये प्रत्येकाला दुःख आहे का? कुणी असं की नाही नाही आम्ही फार सुखी आहोत? आहे का कुणी? सांगून जा इथं की नाही नाही ताई आम्ही फार सुखी आहोत. कुणी सुखी नाही. पण ऐका ना, एवढं दुःख असताना माझ्या नामदेवरायांनी देवाची भक्ती केली आणि देवाला जेवणासाठी बोलवलं, दगडाच्या मूर्तीने नैवेद्य ग्रहण केला. तर मला सांगा, तुम्ही आम्ही नका देवाला नैवेद्य देऊ, पण जगातलं सगळ्यात श्रेष्ठ दान आहे ते म्हणजे अन्नदान. कुठलं दान? तुम्ही कुठल्याच देवाची भक्ती करू नका, पण गोर गरिबाच्या पोटामध्ये अन्नाचं कण दिल्याशिवाय राहू नका. त्याच्यापेक्षा मोठी भक्ती कुठलीच नाही. नामदेवरायांनी देवाला बोलवलं आणि भक्ती सिद्ध केली अभंगाच्या प्रथम चरणात.
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
एक थोर भक्ती आवडते देवा, एक थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची,
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची,
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची,
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
कैसे राहावे ठेविले कैसे राहावे.
हेची थोर भक्ती
आवडाचे देवा
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
हेची थोर भक्ती आवडाचे देवा संकल्पावी माया संसारा, संकल्पावी माया संसारा.
टाळी वाजवा एकदा जोरदार मंडळीसाठी. देवा बाबा तुझी भक्ती आवडते, तू दुःखात ठेव अथवा सुखात ठेव. ऐका, दुःख आणि सुखावरून मला आठवलं म्हणून तुम्हाला सांगते. एक मुलगा होता, त्याचे वडील कुठलं काम करायचे बरं? हमाल काम करायचे. बाबा कुठलं काम करायचे? हमाल काम करायचे. आता मुलगा त्यांचा शिकलेला होता. काय होता बरं? शिकलेला होता. यानं बापाला सांगितलं, म्हणजे पप्पा नवीन मोबाईल निघाला आहे, तो म्हणजे आयफोन. कितीला भेटतो बरं?
2 लाख, 1.5 लाख.
1 रुपया नाही बरं का, 1 लाख पासून त्याची सुरुवात असते. आता बापाला सांगितलं, वडील हमाल काम करणारे होते, वडिलांकडे एवढे पैसे नव्हते. बिचारा बापाने रात्रभर दिवस दिवस कष्ट केले, रात्र रात्र कष्ट केले आणि मुलासाठी 1 लाख रुपये जमा 2 महिन्यानंतर मुलाच्या हातामध्ये 1 लाख रुपये ठेवले आणि म्हणाला, बाळा तुला जे आणायचं आहे बाबा तू ते घेऊन ये. आता याने काहीतरी चांगली गोष्ट आणावी ना, घराला काहीतरी शोभेल अशी वस्तू आणावी ना. हा काय घेऊन आला बरं?
आयफोन.
आयफोन घेऊन आला. आता आयफोन आला, त्या आयफोन मध्ये व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर अशा ॲपा ओपन झाल्या. आता या ॲपा ओपन झाल्यानंतर हा भाऊ इंस्टाग्राम बघत होता. वर खाली वर खाली त्याचं बोट चालू झालं. एका सुंदर मुलीचा फोटो आला. भाऊ इकडनं कमेंट टाकतो, खूप सुंदर. आता हा खूप सुंदर आमच्या बहिणीच्या काळजात जातो. लगेच तिकडनं रिप्लाय येतो, मनापासून धन्यवाद. आता तेव्हापासून शुभ सकाळ, शुभ दुपार, शुभ रात्री असं शुभ करता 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 स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदाम. त्यांचं शुभ लग्न. शुभ लग्न झाला झाला तर याने तिला विचारलं, काय ग राणी? कारण यांची आमने सामने भेट झालेली, जे काही बोलणं झालं होतं त्या मोबाईलवर. यांना विचारलं, काय ग राणी, लग्नानंतर कुठं कुठं फिरायला जायचं? आता राणीचं उत्तर ऐका बरं का मावशी, कुठं बी जायचं पण गलीच नाही यायचं.
कारण त्याची राणी काय होती बल का? बोबली होती. काय होती? बोबली होती. आता हा म्हणू लागला, अरे अरे देवा, या मोबाईलच्या डबड्यानं माझं काय केलं? वाटड केलं. कारण त्याच्या दोन बायका झाल्या, दोन बायका आणि तिसरी फजिती. ऐका, आता यांनी गुन्ह्या गोविंदासारखा त्याचा संसार चालू केला. योगायोगाने 2-3 वर्षानंतर काय झाला? मुलगा झाला. तो पण कसा झाला? तोतला झाला. कसा झाला? हा म्हणू लागला की मला या देहामध्ये काही सुख प्राप्त झालं, माझे जे झालं ते म्हणजे फजिती झाली. ज्ञानोपरे ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, म्हणून मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकिले जे कवणाचे श्रवणी, कैची सुखनिंद्रांथरोनी इंगडाची. मृत्यू लोकांमध्ये सुद्धा सुखाची कहाणी ऐकायला मिळत नाही. जे काही असतं आपल्या या ठिकाणी असतं. कारण मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी में ना बोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म मिट्टी में ना मोल रे, आज मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. आज मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं.
बाबांनो, मनुष्य देह दुर्लभ आहे. बाबांनो, एकच वेळेस मिळत असतो, पुन्हा पुन्हा मिळत नाही. या देहाचं सार्थक करून घ्या. सार्थक काय करून घ्या? सार्थक करून घ्या. त्यासाठी काय करावं? तू सत्संग में जाया करे, हरी कीर्तनाला जात जा, सत्संगामध्ये जात जा बाबा. पण ऐक ना, त्या सत्संगामध्ये जाऊन नुसतं बसायचं, नुसतं कीर्तन करा काय बघायचं? तू गीत प्रभू के गाया करे, देवाचं नाम कीर्तन करत जा, देवाचे गुणगान करत जा. कारण अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं.
मनुष्य जन्म मिट्टी में ना मोल रे, आज मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. आज मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं.
एकच वेळेस मिळत असतो. किती वेळेस मिळतो बरं का? एकच वेळेस मिळतो ना. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला पवित्र असा नरदेह मिळतो. नरदेह दुर्लभ आहे. काय आहे? दुर्लभ आहे.
या नरदेहामध्ये राहून या पृथ्वी लोकामध्ये जर देवाची भक्ती कोणी केली असेल तर त्या म्हणजे माझ्या शबरी माता. कोण होत्या बरं का? शबरी माता. भिल्ल जातीमध्ये शबरी मातेने जन्म घेतलेला होता. कुठल्या जातीमध्ये? भिल्ल जातीमध्ये. पण देवाची भक्ती केली. काय केली? देवाची भक्ती केली. शबरी मातेच्या लग्नासाठी त्यांच्या आई वडिलांनी बोकड दाराशी बांधलेली होती. काय बांधलेली होती बरं का? बोकड बांधलेली होती. आणि सांगितलं, शबरी मातेने बघितलं आणि म्हणाल्या की माझ्या लग्नाच्या दिवशी जर या निर्जीव प्राण्यांचा जीव जाईल तर मला लग्न करायचं नाही. शबरी माता घरातून पळून गेल्या, जंगलाच्या दिशेने गेल्या आणि जंगलामध्ये राहू लागल्या. जंगलामध्ये त्या कुणाच्या आश्रमात राहायचं बरं? कुणाच्या आश्रमात राहायच्या त्या? मातंग ऋषींच्या. मातंग ऋषी त्यांचे गुरु झाले. त्या तिथे आश्रमामध्ये राहू लागल्या, सडा रांगोळी करू लागल्या, सडा रांगोळी करू लागल्या, वनाच्या दिशेने जाऊ लागल्या, जंगलामध्ये जाऊ लागल्या. द्रोण त्यांच्या हातात असायचं आणि ते काय तोडायचे बरं का? काय तोडायचे? बोरं तोडायचे. बोरं तोडायच्या शबरी माता त्या द्रोणात घ्यायच्या आणि पुन्हा आपल्या कुटीकडे यायच्या. सडा रांगोळी, सुंदर असं पवित्र असं वातावरण त्या वनामध्ये होतं. काय होतं बरं? पवित्र असं वातावरण. शबरी माता त्या ठिकाणी वनामध्ये रांगोळी सडा करत असताना एक भजन म्हणायच्या. काय म्हणायच्या? भजन म्हणायच्या. करा मग आता सगळ्यांनी वरती हात. हरी मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे,
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे,
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे,
राम आएंगे, आएंगे,
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
ओ दीप जला,
रघुराम.
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
आएंगे तो
अंगना सजाऊंगी.
ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे.
राम आएंगे,
मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे.
बोला भगवान.